Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
काय झालं महाराज? महाराजांनी सांगितलं आजचा जो दिवस आहे तो अत्यंत धन्य स्वरूपाचा आहे. महाराजांना काही लोकांनी प्रश्न केला, का धन्य स्वरूपाचा आहे महाराज? महाराजांनी सांगितलं काही नाही, माझ्या जीवनामध्ये संतांची भेट झाली. काय क्रिया केली महाराज? काही नाही, त्यांच्या चरणाशी समर्पित झालो, नतमस्तक झालो. महाराज संतांची भेट झाली आणि चरणाशी समर्पित झाले, एवढंच केलं का? महाराजांनी सांगितलं अजिबात नाही, संतांची भेट झाली आणि त्यांच्या चरणाशी समर्पित झालो, पण त्याचे परिणाम मात्र महाराजांनी दोन सांगितले. संदेहाच्या सुटल्या गाठी. माझ्या अंतःकरणामध्ये, मनामध्ये असणारे संदेह, संशय, अडचणी त्या सगळ्या निर्गुण गेल्या, निरसन झालं आणि मन प्रसन्न अवस्थेला पोहोचलं. अभंगाचं दुसरं चरण. महाराज एवढाच फायदा आहे का? संतांची भेट होणं आणि संतांची भेट झाल्यानंतर चरणाशी समर्पित झाल्यानंतर फक्त आणि फक्त संदेहाच्या गाठी, संशय अंतःकरणातले निघून जावे, एवढाच फायदा आहे का? अजिबात नाही. महाराज म्हटले पुढचा फायदा फार महत्वाचा आहे. तुमच्या माझ्या पाठीमागं लागला हा जन्म आणि मरण, ही जी भवनदी आहे, ही भवनदी आम्ही संतांच्या वचनरूपी कृपाप्रसादाने त्या ठिकाणी तरुण गेलो. हा दुसरा फायदा सांगितला. महाराजांना परत साधकांनी प्रश्न केला, महाराज एवढं सगळं प्राप्त होण्याकरता, एवढी सगळी जीवनामध्ये मंगलाची अवस्था निर्माण करण्याकरता किंवा प्राप्त होण्याकरता कोण असू शकतं? महाराजांनी सांगितलं तुका म्हणे मंगलाता कोण दाता याहुनी. विठाला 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 विठाला. अभंगातील प्रतिपाद्य विषय मी आपल्या समोर ठेवलेला आहे. एक अनुभवयुक्त अनुवादाचं चिंतन तुकाराम महाराज आपल्या समोर ठेवतात. मानवी जीवनामध्ये अधिष्ठान असावं, अधिष्ठानामध्ये अनुष्ठान असावं, अनुष्ठानामध्ये अनुराग असावा, अनुरागामध्ये अनुभवाची निर्मिती होत असते. मिळालेला अनुभव शब्दाच्या माध्यमातून जगताच्या समोर मांडणं आणि मिळालेल्या अनुभवामध्ये मग्न राहणं या दोन घटना वेगवेगळ्या सांगितलेल्या आहेत. समाजाची जर आपण पाहू गेलो समाजाकडे तर मिळालेल्या अनुभवामध्ये मग्न राहणारा एक वर्ग दिसेल आणि मिळालेला जो अनुभव आहे तो शब्दाच्या माध्यमातून जगताच्या समोर मांडणारा एक वर्ग दिसेल. तुकोबारायांनी दोन्ही पद्धतीने चिंतन केलेलं आहे. तुकाराम महाराजाच्या करता असं वापरतात, असे शब्द देतात, सेवितो हारस वाटितो अनेका, घ्या रे होना कारान भरी, घ्या रे होना कारान भरी.
सेवितो हारस वाटितो अनेका, प्यारे होन कारण परी, प्यारे नका रान भरी.
सेवितो हा रस वाटितो अनिका, घ्यारे होऊ नका रानभरी. एक वर्ग सेवितो हा रस इतक्या पुरताच मर्यादित आहे, मात्र दुसरा वर्ग जो आहे तो मात्र सेवितो हा रस वाटितो अनिका एवढ्या पुरता व्यापक आहे, विस्तारलेला आहे, ज्याला काही सांगता येत नाही, बोलता येत नाही, काही करता येत नाही, काही व्यक्त करता येत नाही भावना. असं असणारं ब्रह्म जे आहे, ब्रह्मतत्व किंवा ब्रह्मज्ञान, त्याचा अनुभव घेता येतो. आलेला अनुभव शब्दाच्या माध्यमातून जगताच्या समोर मांडता येत नाही. रामायणातला थोडासा गोड कथाभाग असा आहे, सर्वांना कथाभाग माहीत आहे, तरी सुद्धा विश्वामित्र ऋषी आपल्या यज्ञाच्या रक्षणाकरता रामप्रभू आणि लक्ष्मणाला घेऊन जाण्याकरता प्रवास करत असतात यज्ञाच्या रक्षणाकरता. आणि मग रस्त्याने जात असताना त्यांच्या काही परमतत्वाच्या चर्चा सुरू होतात, तत्वज्ञानाच्या चर्चा सुरू होतात. रामचंद्र प्रभूंच्या त्या चर्चा कानावरती पडल्यानंतर रामचंद्र प्रभू विश्वामित्र ऋषींना आडवे होतात, पायावरती नतमस्तक होतात, हात जोडतात, गुरुजी मला सुद्धा ते परमतत्वाचं ज्ञान जे आहे ते मला झालं पाहिजे, ब्रह्मज्ञान काय आहे ते मला कळालं पाहिजे. विश्वामित्र ऋषींना आश्चर्याचा धक्का बसला, अरे खरं तर हा परमात्मा आहे, परमात्मा असून देखील म्हणतो की मला परमतत्वाचं ज्ञान झालं पाहिजे. विश्वामित्र ऋषींना आश्चर्य वाटलं. विश्वामित्र ऋषी बोलायला लागले, रामा खरं तर तुम्हीच परमात्मा आहात आणि परमात्मा असून देखील म्हणतायत की मला परमतत्वाचं ज्ञान झालं पाहिजे, जरा उलट वाटत नाही का? रामचंद्र प्रभूंनी उत्तर फार गोड दिलेलं आहे. रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी बोलले, गुरुजी मला माहीत आहे मी परमात्मा आहे आणि मला माहीत आहे मी परमात्मा असून देखील परमतत्वाचं ज्ञान सांगा असं म्हणून तुमच्याकडे शिष्य या भावनेने तुमच्या चरणाशी नतमस्तक झालो आणि विनयाने विनंती केली की मला ब्रह्मज्ञान सांगा, परमतत्वाचं ज्ञान काय आहे ते सांगा. ते याच्याकरता केलं की या भारतीय संस्कृतीमध्ये जोपर्यंत चंद्र आणि सूर्य उगवतात आणि अस्ताला जातात तोपर्यंत गुरु आणि शिष्याची जी परंपरा आहे ती अखंडित टिकावी, अबाधित टिकावी, त्याच्याकरता केलेली लीला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विश्वामित्र ऋषी म्हणाले, ठीक आहे रामा, तुम्ही जरी लीला केलेली असली तरी सुद्धा तुमच्या घराण्याला ब्रह्मज्ञान सांगण्याची परंपरा, परमतत्वाचं ज्ञान सांगण्याची परंपरा माझी नाही, मग कुणाची आहे? वशिष्ठ ऋषींची आहे, तुम्ही त्यांच्याकडे जा. रामचंद्र प्रभू वशिष्ठांकडे गेले, दर्शन घेतलं आणि सांगितलं मला परमतत्वाचं ज्ञान सांगा. वशिष्ठांनी मग ती वेदांत श्रवण केलेली मंडळी आहे, आपण चिंतन नेहमीच आपण श्रवण करतो, ज्ञानासाठी परमतत्वाच्या ज्ञानासाठी लागणारी जी काही परंपरा आहे ती मग सांगण्याकरता सुरुवात केली. मग आपण नेहमीच ऐकत असतो, विवेक आहे, वैराग्य आहे. रामचंद्र प्रभूंचं जे प्रवास आहे तत्वज्ञानाच्या सप्तभूमिकेपर्यंत सुरू झाला, त्याच्या पुढे सविकल्प समाधी, निर्विकल्प समाधीपर्यंत रामचंद्र प्रभू जाऊन पोहोचले. विश्वामित्र ऋषींनी सगळं डोळ्याने पाहिलं महाराज, आणि पाहिल्यानंतर विश्वामित्र ऋषी हाका मारायला लागले, रामा हे रामा, रामा हे रामा असा आवाज द्यायला लागले. रामचंद्र प्रभू एक नाही, दोन नाही, आवाज नाही, काही प्रतिसाद देत नाही, हालचाल करत नाही. विश्वामित्र ऋषींच्या मनामध्ये अशी शंका आली, आपल्या यज्ञाचं रक्षण करायचं असेल तर त्याच्याकरता आपल्याला जो राम आहे तो राम समाधी अवस्थेतला उपयोगाचा नाही, मग तो राम आपल्याला बाहेर काढावा लागेल त्या अवस्थेमधून. म्हणून त्यांनी वसिष्ठांना पुन्हा विनंती केली आणि वसिष्ठांनी ती विनंती मान्य करून रामचंद्र प्रभूंना त्या अवस्थेमधून बाहेर काढलं. रामचंद्र प्रभूंनी हळूच डोळे उघडले आणि विश्वामित्र ऋषींनी जो काही प्रश्न विचारला तो माझ्या विषयाच्या संबंधाने आहे. थोडंसं ऐकायला जड जाईल, पण ऐकण्याचं चांगलं श्रवण करण्याची सवय ठेवा आपण. मी प्रपंचातलं बोलतो, अगदी व्यवहारातलं बोलतो. चार भिंतीच्या आतमध्ये, तुमच्याकडे भिंतीच म्हणतात ना, चार भिंतीच्या आतमध्ये दिलेल्या शिव्या बायकोने आम्हाला खाव्या लागतात म्हणून तुमच्या समोर सांगता येतात का? काय मत आहे तुमचं? म्हणजे तुम्ही असं बसल्या बसल्या गैरसमज पण करून घेऊ नका की महाराज नक्की शिव्या खाऊन इथे आलेले आहेत, असं पण गैरसमज करू नका. व्यवहारामध्ये प्रपंचामध्ये आलेला अनुभव शब्दाच्या माध्यमातून जगताच्या समोर मांडता येत नाही. अत्यंत प्रसन्नतेमध्ये बोलतायत तुकाराम महाराज. काय बोलतात? अनुभव आले अंगा,
अनुभव आले अंगा,
अनुभव आले अंगा,
अनुभव आले अंगा,
ते या जगा देतसे, ते या जगा देतसे, ते या देतसे, ते या जगा देतसे, ते या जगा देतसे, ते या जगा देतसे.
या जगा देत, या जगा
अनुभव आले अंगा ते या जगा देत असे, किंवा तुका म्हणे चाखुनी सांगे मज अनुभव आहे अंगे. तुकाराम महाराजांची अत्यंत प्रसन्न अवस्था आहे, अत्यंत समाधान स्थितीमध्ये तुकाराम महाराज आहेत. किती समाधान स्थितीमध्ये तुकाराम महाराज आहेत सांगू? ज्यानं तुकाराम महाराजांकडे पाहिलं की त्याच्या अंतकरणातले, त्याच्या मनातले, त्याच्या प्रपंचातले सगळ्या प्रकारची दुःख नाहीशी व्हावेत, त्याला सुद्धा समाधान वाटावं, त्याला सुद्धा सुख वाटावं, तेव्हा तुकाराम महाराज किती समाधानामध्ये असतील. याच्या पुढचा मला छोटासा युक्तिवाद असा मांडायचा आहे. शास्त्राचा तो सिद्धांत आहे की समाधान हे वस्तूच्या प्राप्तीमध्ये नाहीये, समाधान मनाच्या स्थिरतेमध्ये आहे, समाधान मनाच्या शांतीमध्ये आहे. तुकाराम महाराज त्याच्याकरता फार गोड चिंतन करतात. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मग नयवृत्ती वरी सुखाचे शेजारी पौडहीन. सुखाचे शेजारी पौडहीन हे होण्याकरता नयवृत्तीवरी व्हावं लागेल की नाही? समजा तुम्ही बसले बसले म्हटले महाराज तुम्ही चुकीचं सांगतायत, आमच्या मनाने आम्हाला असं वाटतंय, आमचा याच्यावर विश्वास नाही, समाधान हे वस्तूच्या प्राप्तीमध्ये आहे, समाधान मनाच्या स्थिरतेमध्ये नाही, असा जर तुमचा बसलेल्यांचा जर दावा असेल तर त्याच्याकरता मी दोन शुद्ध मराठीतली वाक्य आपल्याला सांगेल. दोन वाक्य सांगतो, ऐका. पहिलं वाक्य असं आहे, प्रपंचातली वस्तू मिळाली की माणसाच्या जीवनातल्या इच्छा अपेक्षा वाढत राहतात, आणि परमार्थातली वस्तू मिळाली की माणसाच्या जीवनातल्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. तुकाराम महाराजांनी याच्याकरता फार गोड प्रमाण दिलं. वाढावे संतान
वाढावे संतान,
गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य,
गृही व्हावे धनधान्य, आ गृही व्हावे धनधान्य.
वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य. प्रत्येकाची धावाधाव काहीतरी इच्छा अपेक्षेसाठी चालू आहे. माणसाच्या जीवनामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत प्रपंचातल्या इच्छा अपेक्षा कधीच पूर्ण होत नाही. प्रपंचात असंच असतं. प्रपंचामध्ये कोणतीही गोष्ट घ्या, इच्छा अपेक्षा ह्या वाढतच राहतात. मात्र परमार्थातलं तसं नाहीये. परमार्थामध्ये वस्तू प्राप्तही होते आणि ती इच्छा सुद्धा पूर्ण होते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
परमार्थाबद्दल बोलत असताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञानास्तव.